शिरोळ तालुक्याने स्वर्गीय देशभक्त रत्नापाण्णा कुंभार यांच्या रूपानं प्रामाणिक आणि विवेका विकासाभिमुख नेतृत्व पाहिलंय. त्यांनी सलग दोनदा आमदारकीची जबाबदारी पार पाडून तालुक्याला भक्कम नेतृत्व दिलंय. एकोणीसशे नव्वद साली रत्नापाण्णा कुंभार हे शिरोळ विधानसभेवर निवडून आले आणि त्यानंतर पुन्हा सलग दुसऱ्या वर्षी म्हणजे पंच्याण्णव साली पुन्हा रत्नापाण्णा कुंभार निवडून आले. त्यानंतर सलग निवडून येण्याची परस परंपरा थांबली, कारण एकोणीसशे नव्याण्णव साली स्वर्गीय सारे पाटील आमदार झाले. त्यानंतर दोन हजार चार साली राजू शेट्टी आमदार झाले. त्यानंतर दोन हजार नऊ साली पुन्हा सारे पाटील आमदार झाले आणि त्यानंतर दोन हजार चौदा साली उल्हास पाटील आमदार झाले आणि त्यानंतर दोन हजार एकोणीस साली राजेंद्र पाटील यड्रावकर आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर तब्बल एकोणतीस वर्षांनी दोन हजार चोवीस साली शिरोळ तालुक्याला दुसऱ्यांदा सलग दोनदा आमदार देण्याचा मान राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यामुळे मिळाला आहे. मुंबई येथे शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दुसऱ्यांदा आमदारकीची शपथ घेतली. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी त्यांच्या पहिल्या कार्यकाळात कोट्यवधी रुपयांची विकासकामे केली. ग्रामीण भागातील रस्ते, पूल, पाणीपुरवठा योजना, शैक्षणिक सुविधा आणि आरोग्य सेवा यावर विशेष लक्ष केंद्रित केलं. या कामांमुळे शिरोळ तालुक्याचा चेहरा मोहराच बदलला. त्यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यानं प्रगतीची नवी दिशा मिळाली आहे. मुंबई येथे राज्यकारभारातून नूतन आमदारांचा शपथविधी सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात शिरोळ तालुक्यातून निवडून आलेले राजेंद्र पाटील राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पुन्हा एकदा आमदारकीची शपथ घेतली आहे. दुसऱ्यांदा आमदारकीची जबाबदारी सांभाळताना शिरोळ तालुक्यातील शेतकरी, कामगार, महिला आणि युवकांसाठी अधिकाधिक योजनांचा लाभ देणं हे त्यांचं प्रमुख ध्येय आहे. विशेषतः क्षारपड मुक्तीचा पायलट प्रोजेक्ट भक्कमपणे राबवणं, आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि औद्योगिकरणाला चालना देण्यावर त्यांचा भर असेल. राजकीय प्रवाहात जनतेचा विश्वास कायम ठेवणं आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणं हे सर्वात मोठं आव्हान असतं. यड्रावकर यांनी यापूर्वी आपल्या कामगिरीने जनतेच्या मनात स्थान मिळवलं आहे. मात्र आता दुसऱ्या कार्यकाळात विकासाची गती कायम ठेवून आपली विश्वासार्हता जनतेच्या मनात कायम ठेवतील. शिरोळ तालुक्याच्या इतिहासात पुन्हा एकदा सलग दोनदा निवडून आलेले आमदार म्हणून राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं नाव कोरलं गेलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.